बंद करा ते वाक्य, मुलींनी मर्यादा पाळा. अंधार पडल्यानंतर बाहेर जाऊ नका. बोलताना हळू आवाजात बोला, कारण आता वेळ आली आहे संस्कार मुलींना नव्हे तर मुलांना द्या म्हणायची. ती अबला नाही, ती रणरागिणी आहे. ती कमकुवत नाही, ती सृष्टीची जननी आहे. ती मागे राहणारी नाही, ती संपूर्ण विश्व जिंकणारी आहे. ती तलवारीने लढणारी झाशीची राणी आहे. ती ज्ञानाची मशाल पेटवणारी सावित्रीबाई आहे. ती आकाशाला गवसणी घालणारी कल्पना चावला आहे. मग तिला कमी का समजायचं? आजचा दिवस फक्त एक दिवस नाही, हा एक विचार आहे, हा एक जागर आहे, हा एक क्रांतीचा नवा सूर्योदय आहे. आजचा हा दिवस आहे स्त्री या शब्दाचा खरा अर्थ शोधण्याचा. आज मी सांगणार आहे, स्त्री म्हणजे केवळ सौंदर्य नाही, ती साक्षात शक्ती आहे. दर्यालाही थांबवेल अशी ताकद आहे तिच्यात. दर्यालाही थांबवेल अशी ताकद आहे तिच्यात. संघर्षाच्या ज्वालांमध्येही पेटलेली जिद्द आहे तिच्यात. ती कोणाच्या दयेवर नाही, स्वतःच्या कर्तृत्वावर उभी आहे. ती कोणाच्या दयेवर नाही, स्वतःच्या कर्तृत्वावर उभी आहे. स्वतःला सिद्ध करून दाखवणारी स्त्री ही साक्षात शक्ती आहे. स्वतःला सिद्ध करून दाखवणारी स्त्री ही साक्षात शक्ती आहे. मित्रांनो, आज 8 मार्च जागतिक महिला दिन. हा दिवस केवळ औपचारिक साजरा करण्याचा नाही, तर समाजाच्या जडणघडणीतील महिलांचे योगदान ओळखण्याचा, त्यांच्या संघर्षाला सलाम करण्याचा आणि त्यांच्यासाठी एक चांगले उद्याचे स्वप्न पाहण्याचा आहे. स्त्री म्हणजे केवळ एक व्यक्ती नाही, ती एक विचार आहे, एक प्रेरणा आहे, एक शक्ती आहे. ती माता म्हणून वात्सल्याचा जागर आहे, मुलगी म्हणून कुटुंबाचा आधार आहे, पत्नी म्हणून स्नेहाचा दीप आहे आणि एक रणरागिणी म्हणून परिवर्तनाची मशाल आहे.
मित्रांनो, आपण इतिहासात पाहिले की जिजाऊंसारख्या मातांनी छत्रपती शिवाजी महाराजांसारखा योद्धा घडवला. राणी लक्ष्मीबाईने इंग्रजांविरुद्ध रणशिंग फुंकले. सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणासाठी झगडत नव्या पर्वाची सुरुवात केली. आजही कल्पना चावलांपासून ते मिताली राजपर्यंत, किरण बेदींपासून ते मेरी कोमपर्यंत अनेक स्त्रिया आपल्या कर्तृत्वाने जगभर नाव लौकिक मिळवत आहेत. पण अजूनही समाजात महिलांना समान हक्क मिळाले आहेत का? अजूनही त्यांना भेदभावाचा सामना करावा लागत आहे. शिक्षण, रोजगार, राजकारण, कुटुंब सर्वच क्षेत्रात महिलांना संघर्ष करावा लागतो. स्त्री ही केवळ चूल आणि मूल सांभाळणारी नसून ती घराबाहेर पडून देशाच्या प्रगतीसाठी खांद्याला खांदा लावून काम करणारी आहे. म्हणूनच म्हणतात ना, चूल मूल पुरतं तिचं जग नाही, चूल मूल पुरतं तिचं जग नाही, ती रणांगणातही कुणापेक्षा कमी नाही. घर सांभाळत देश घडवणारी तीच खरी आहे. घर सांभाळत देश घडवणारी तीच खरी आहे. स्वाभिमानाने उभी असलेली स्त्री ही साक्षात शक्ती आहे. स्वाभिमानाने उभी असलेली स्त्री ही साक्षात शक्ती आहे, साक्षात शक्ती आहे. मित्रांनो, आज स्त्रिया शिक्षण, व्यवसाय, राजकारण, विज्ञान, क्रीडा, संरक्षण अशा सर्व क्षेत्रात स्वतःचं नाव कमवत आहे. पण तरीही आजही काही ठिकाणी स्त्रियांना समान हक्क मिळत नाहीत. मुलगी जन्मली की आनंद कमी आणि काळजी जास्त. शिक्षणात तिला मर्यादा, घराबाहेर पडताना भेदभाव, निर्णय घेताना निर्भर. आपण सर्वांनी हे चित्र बदलले पाहिजे. मित्रांनो, आपण लहानपणापासून एक गोष्ट ऐकत आलो आहोत की मुलींनी घराबाहेर पडताना सावध राहावं, रात्री उशिरा बाहेर जाऊ नकोस, एकटी प्रवास करू नकोस, बाबांना किंवा भावाला बरोबर घेऊन जा, तुझ्या मर्यादा ओळख. पण मला एक प्रश्न विचारायचा आहे, हे नियम फक्त मुलींसाठीच का, मुलांसाठी का नाही?
मुलींसाठी मर्यादा आखण्याऐवजी मुलांना संस्कार शिकवा की कोणत्याही स्त्रीचा आदर कसा करायचा. पालकांनो, मुलींना फक्त संरक्षण शिकू नका, त्यांना आत्मरक्षण शिकवा. मुलींना फक्त माया बहिणीचा सन्मान शिकू नका, त्यांना स्वतःला ओळखायला शिकवा. आणि सर्वात महत्त्वाचं, मुलांना शिकवा की प्रत्येक स्त्री ही कुणाची तरी आई, बहीण आहे, तिचा सन्मान करावा लागेल. जर तुम्ही मुलांना चांगले संस्कार दिले तर मुलींना सुरक्षिततेच्या भिंतीच्या मागे लपण्याची गरजच पडणार नाही. समाजात स्त्री, मुलगी ही कमजोर नाही, तिच्या जगाची निर्माती आहे. तिच्या अस्तित्वाला मर्यादा घालण्याचा कुणालाही अधिकार नाही. शेवटी मी एवढेच म्हणेन, ना सोसण्याची सीमा उरली ना गप्प बसण्याची वेळ आहे. ना सोसण्याची सीमा उरली ना गप्प बसण्याची वेळ आहे. आता अन्यायाला जशास तसं उत्तर देण्याची हौस आहे. तिला दुबळी म्हणणारेच आज तिला सलाम ठोकतात. तिला दुबळी म्हणणारेच आज तिला सलाम ठोकतात. जिच्या संघर्षासमोर पर्वतही नम्र होतात, ती माय आहे, ती रणरागिणी आहे. ती माय आहे, ती रणरागिणी आहे. ती सृष्टीची जननी स्त्री ही साक्षात शक्ती आहे. ती सृष्टीची जननी स्त्री ही साक्षात शक्ती आहे, साक्षात शक्ती आहे. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.